मुलाचं नाव आहे मनोज दत्तात्रय काळे, राहणार ताडपिंपळगाव. सुरुवातीला त्यांनी जेव्हा शिक्षण चालू केलं सातवीपासून त्यांना रनिंग चालू केलेली होती. आमचे वडील सकाळी रोज पहाटे उठायचे, देवदर्शनाला जायचे, त्यांच्यासोबत तो रोज वडिलासोबत उठायचा. माझ्या वडिलाची कृपा, तो जेव्हा ड्युटीवर लागला त्यावेळेस मी वडिलाचे आभार मानले. मी शेती करतो, मी रोज मजुरी करतो, पण त्यांनी आमचे पांग फेडले. आणि ज्यावेळेस तो ड्युटीवर इकडं सरांकडं ज्यावेळेस आला, सोनवणे सराकडं, त्यावेळेस माझ्याकडं पैसे नव्हते, माझ्या मेवण्याने पैसे भरलेले. त्याच्यानंतर पुन्हा उजून जेव्हा मला सरचा 4 दिवसानंतर फोन आला सोनवणे सरचा, सोनवणे सर म्हणे तुम्ही याला कशाला पाठवलं मुलाला? मला असं झालं का आपले पैसे गेले, मुलगा घरी येईल. त्यावेळेस असं झालं, ते मला सर नेमकं काय झालं ते थोडं मला कोड्यात बोलायला लागले. तर मग त्याच्यानंतर पुन्हा त्यानं सविस्तर सांगितलं की याला काहीच गरज नव्हती, रनिंगची गरज नव्हती, कशाची गरज नव्हती, आज आम्हालासुद्धा झापत नाही, इतकी रनिंग फुल यायची. याचं म्हणजे काम आजच 100% झालेलं आहे, मी तुम्हाला आज आश्वासन देतो म्हणे सोनवणे सर म्हणे. त्याच्यानंतर पहिलीच भरती आली आपली जळगावला. जळगाव भरतीत पहिलाच नंबर 1 आला, उडीत नंबर 1 आला, पेपरमध्ये नंबर 1 आला. त्याच्यानंतर मला सरांनी त्यांना सांगितलं मुलांना का आपले जे कागदपत्र डॉक्युमेंट पप्पा व्यवस्थित ठेवा. तर डॉक्युमेंट माझ्याकडे व्यवस्थित नव्हते, म्हणजे जे नाव डॉक्युमेंट होते ते आडनावाने, म्हणजे आपलं कसं राहतं मनोज दत्तात्रय काळे, तर ते काळे आडनाव मोर लागतं. त्यावेळेस माझे 8 दिवस परेशानी झाली, पैसे नसताना माझी परेशानी झाली, पण डॉक्युमेंट मला करून घेतले मी. तर मग तो जेव्हा ड्युटीवर रुजू झाला ना त्यावेळेस एकदम मला आनंद झाला. पण माझ्या वडिलाचे उपकार मी विसरू शकत नाही. सोनवणे सरांना बी, सोनवणे सर म्हणे तुम्ही काही अडचण नाही तुमच्या मुलाचं, पहिलं पण त्यांनी सांगितलं तसंच घडलं. धन्यवाद.